नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी धोकादायक बातमी, कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षावर पाणी फिरले, जाहीर झाला हा निर्णय. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षेवर पाणी फिरले, निर्णय अखेर जाहीर झाला. त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे आणि ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहे. नेमके काय आहे बातमी ते आपण नक्की बघूया. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, तर जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. मित्रांनो, देशभरातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षेवर पाणी फिरले. एक खात्याच्या किंवा पीएफ खात्याच्या व्याजदर बाबत महत्त्वाची बातमी आली. यामुळे कर्मचाऱ्यांच्या आशा तुटल्या आहेत. फेब्रुवारी 2024 मध्ये ईपीएफ वर व्याज दर 8.25% निश्चित करण्यात आला होता. यावेळी व्याजदर वाढील अशी अपेक्षा होती आणि तसा मात्र बदल करण्यात आला नाही. या वर्षी कर्मचाऱ्यांना अनेक मोठे फायदे चे अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. केंद्र सरकारने जानेवारी महिन्यात 8व्या वेतन आयोगाची मंजुरी करून कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला होता. मात्र आता ईपीएफ खातेदारांना कर्मचाऱ्यांना सरकारने मोठा धक्का दिला आहे. देशभरातील 7 कोटीपेक्षा जास्त ईपीएफ धारक खातेदारांना कर्मचारी पीएफ खात्यावर व्याजदर वाढ होईल अशी अपेक्षा करत होते. कर्मचाऱ्यांना 8.50 पर्यंत व्याज दर वाढण्याची आशा होती. मात्र आता सरकारने व्याजदर निश्चित करून कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे ईपीएफओ ने 2024-25 या वर्षाकरता ईपीएफ वर 8.25% व्याजदर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे ईपीएफ ने 2024-25 साठी ईपीएफ वर 8.25% व्याज दर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या वर्षी आर्थिक वर्षात हाच व्याजदर कायम होता, यावेळी सुद्धा 8.25च आहे. यावेळी कोणतीही वाढ करण्यात आली नाही. तसे इतर काही छोटे व्याजदर योजना देखील कपातीच्या दिशेने जातील अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात सरकारने कर्मचाऱ्यांना कर सवलतीच्या मर्यादेत वाढ करून मोठा दिलासा दिला आहे. तर आरबीआय रेपो रेटमध्ये कपात केल्याने कर्जावरील व्याजदर कमी झाले आहे. यंदाच्या वर्षी ईपीएफ व्याजदर वाढले नसते तरी गेल्या 3 वर्षापासून सर्वाधिक व्याजदर आपण जर पाहिला तर मित्रांनो तो कसा होता ते पाहूया. या आधीचे व्याजदराच्या कल्पना आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. 2023 मध्ये ईपीएफ व्याजदर 8.15 होता. 2022 मध्ये ईपीएफ व्याजदर 8.10 होता. 3 इतिहासात सर्वात कमी व्याजदर 1977-78 म्हणजे 8% होता. त्यानंतर 21-22 मध्ये हा व्याजदर 8.10% निश्चित करण्यात आला होता आणि त्यानंतर आता 8.25 हा या वर्षासाठी निर्धारित केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.